रामकृष्ण हरिमाऊली. हरिओम उत्सव या आपल्या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचे स्वागत आहे. मी आशाताई थापडे आज आपल्याला सोमवार विशेष शिवशंभू शंकराचे महादेवाचे जबरदस्त भजन ऐकवणार आहे. भजन अगदी सहज म्हणा, पटकन लिहून घ्या. असेच भक्ती व्हिडिओ ऐकण्याकरता जर का आपण आपल्या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल माऊली तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब तसेच बेल आयकॉन बटन प्रेस करायला विसरू नका. धन्यवाद.
बेल दवना वाहिन तुझ्या चरणाला, बेल दवना वाहिन तुझ्या चरणाला, सुखी ठेव शंभू कुंकवाच्या धन्याला, सुखी ठेव शंभू कुंकवाच्या धन्याला. बेल दवना वाहिन तुझ्या चरणाला, सुखी ठेव शंभू कुंकवाच्या धन्याला, सुखी ठेव शंभू कुंकवाच्या धन्याला. बारा ज्योतिर्लिंगाची वारी करीन, तुझ्या नावाचा जप मी करीन. बारा ज्योतिर्लिंगाची वारी करीन, तुझ्या नावाचा जप मी करीन, तुझ्या नावाचा जप मी करीन. बेल दवना वाहिन तुझ्या चरणाला, बेल दवना वाहिन तुझ्या चरणाला, सुखी ठेव शंभू कुंकवाच्या धन्याला, सुखी ठेव शंभू कुंकवाच्या धन्याला. दह्या दुधाने आंघोळ घालीन, दह्या दुधाने आंघोळ घालीन, अभिषेकाची पूजा करीन, अभिषेकाची पूजा करीन. बेल दवना वाहिन तुझ्या चरणाला, बेल दवना वाहिन तुझ्या चरणाला, सुखी ठेव शंभू कुंकवाच्या धन्याला, सुखी ठेव शंभू कुंकवाच्या धन्याला. सोळा सोमवार व्रत करीन, सोळा सोमवार व्रत करीन, शिवलेला अमृत पठन करीन, शिवलेला अमृत पठन करीन. बेल दवना वाहिन तुझ्या चरणाला, बेल दवना वाहिन तुझ्या चरणाला, सुखी ठेव शंभू कुंकवाच्या धन्याला, सुखी ठेव शंभू कुंकवाच्या धन्याला. देव्हाऱ्यात मी तुला पूजन, देव्हाऱ्यात मी तुला पूजन, चंद्रमौळी रूप पाहिन, चंद्रमौळी रूप पाहिन. बेल दवना वाहिन तुझ्या चरणाला, बेल दवना वाहिन तुझ्या चरणाला. सुखी ठेव शंभू कुंकवाच्या धन्याला. सुखी ठेव शंभू कुंकवाच्या धन्याला. रुद्राक्षाच्या मी माळा घालीन, रुद्राक्षाच्या मी माळा घालीन, भस्माचा टिळा तुला लावीन, भस्माचा टिळा तुला लावीन. बेल दवना वाहीन तुझ्या चरणाला, बेल दवना वाहीन तुझ्या चरणाला. सुखी ठेव शंभू कुंकवाच्या धन्याला. सुखी ठेव शंभू कुंकवाच्या धन्याला. सुखी ठेव शंभू कुंकवाच्या धन्याला.